सर्वांची लाडकी ताई ताई नरेंद्र नरेंद्रसिंग सुरेंशी यांना नम्र प्रार्थना करतो की त्यांनी या व्यापारी बांधवांच्या बैठकीला आपलं मनोबत व्यक्त करावं सामाजिक बांधिलकी जपली नवनवीन आव्हानं त्यांनी स्वीकारले मग ती आपली निर्मल सीडशी लॅब असेल खूप मोठं आव्हान होतं असे नवनवीन आव्हानं त्यांनी स्वीकारले आणि कायम त्यांनी त्यांच्या उद्योग व्यवसायामध्ये गुणवत्ता राखली त्यांनी राजकीय त्यांच्या आयुष्यामध्ये कधीही भ्रष्टाचार कमिशन किंवा टक्केवारी अशा गोष्टी त्यांनी कधीही अशा गोष्टींना थारा दिला नाही आणि तात्यासाहेबांनी दिलेले सर्व नैतिक मूल्य सातत्याने जपत त्यांनी जपत राहिले आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मी त्यांचा औद्योगिक वारसा असेल त्यांचा सामाजिक वारसा असेल राजकीय वारसा असेल वैचारिक वारसा असेल किंवा संस्काराचा वारसा असेल हा सगळा वारसा घेऊन मी आपल्या समोर आलेली आहे आप आत्ता बापणाजींनी सांगितलं की आमदार साहेब असं बोलले तसं बोलले पण मी जर तात्या साहेबांचा सा संस्काराचा वारसा घेऊन आली असेल तर मी त्यांच्यावर कधीच बोलणार नाही आपांवर कारण ते माझ्यापेक्षा वयाने मोठे आहेत त्यांनी काय बोलावं हा त्यांचा प्रश्न आहे पण मी त्यांच्यावर बरं वाईट कधीच बोलली नाही बाकी राजकारणात आल्यानंतर ज्या एकमेकांवर करायच्या एक असतात तेवढ्या मी करेन परंतु मी माझी पातळी अजिबात खाली जाऊ देणार नाही ना इव्हन त्यांची मुलगी आहे ती माझी भाचीच आहे ती सुद्धा माझ्यावर अगदी खालच्या पद्धतीने बोलते परंतु मला तात्यांनी सांगितलंय की प्रत्येक गोष्टीमध्ये संयम ठेवायचा असतो आणि मी तो संयम गेल्या तीन वर्षापासून अगदी ती व्यवस्थित पद्धतीने मी संयमात राहते आहे त्रास प्रचंड होतो परंतु मला असं वाटतं की जेवढे आघात आणि जेवढे वार माझ्यावर होत आहेत तेवढी तेवढी मी पक्की होते भक्कम होते आहे असं मला वाटतं कारण की मी ज्यावेळी आली प्रवेश केला त्यावेळेची वैशाली आणि आजची वैशाली याच्यात मला जमीन फरक जाणवतोय त्यावेळी मी खूप इमोशनल होती परंतु परिस्थितीने मला अगदी चांगल्या पद्धतीने हळूहळू हो एक एक स्टेप बाय स्टेप घडवते आहे असं मला जाणवतंय म्हणून त्यांनी कितीही काहीही खालच्या तरावर बोलले तरी मी त्यांच्यावर बोलणार नाही मला आमचे सगळे पदाधिकारी बोलतात पण की ताई तुम्ही त्यांच्यावर बोला परंतु प्रत्येक माणसाचे काही प्रिन्सिपल ठरलेले असतात <coughs> मी पण माझे काही इथिक्स प्रिन्सिपल आहेत ते मी सोडणार नाही कारण की ह्या गोष्टी राजकारणाच्या थोड्या दिवसापुरत्या असतात परंतु आपलं जे पर्सनॅलिटी आहे व्यक्तिमत्व आहे हे कायमच खरा होऊन जात म्हणून मी संयम ठेवला आहे त्याच्यामुळे आपण सगळ्यांनी असा कुणीही विचार करू नका की ताई आप्पावर बोलत नाही किंवा मग हे आपण एकत्र होतील का असा अजिबात कुणी शंका ठेवू नका ही मी आपल्या सगळ्यांना विनंती करते खर तर बांधवांनो आपण सगळे व्यापारी बांधव शहराचं आणि तालुक्याचे एक जबाबदार नागरिक आहात ज्याप्रमाणे आपण आपल्या व्यवसायामध्ये नियोजन करतात अगदी वार्षिक ताळेबंद आपण तयार करतो आणि आपल्या व्यवसायाच्या प्रगतीचा जो आपण एक आढावा घेतो <गँग> अगदी त्याचप्रमाणे आपण आपल्या शहराचा आणि आपल्या तालुक्याचा सुद्धा विकासाचा ताळेबंद आपण घेतला पाहिजे निवडणुका आल्या जर आता राजेश बाबूजींनी सांगितलं त्याच पद्धतीने मला आपल्याला सांगायचंय की निवडणुका आल्या की व्यापाऱ्यांच्या बैठकी होतात आणि पुढे पाच वर्ष व्यापाऱ्याला काहीच विचारलं जात नाही त्याची दखल घेतली जात नाही आपण मला सांगा काय केलंय व्यापाऱ्यांसाठी याचा जाब आपण विचारला पाहिजे पण इच्छा असूनही आपण त्याच्यावर बोलणार नाही कारण सगळ्यांना माहिती आहे इथे प्रचंड दहशत आहे प्रचंड भीतीचं वातावरण आहे हे तुम्ही जरी बोलून दाखवलं नसलं तरी सुद्धा ते मला जाणवत आहे मला माहिती आहे <coughs> मला सुद्धा मी घरातली व्यक्ती होती तरी मला सुद्धा एक व्यापारी म्हणून त्रास दिला गेलाय आपल्या कानावर आलंच असेल जसं निर्मल सीड्सला सहा कोटीची नोटीस आली एम एस सी का तर निर्मल सीड्स हे ऍग्रीकल्चर इंडस्ट्री नाहीये असं सांगितलं गेलं आपल्यातील कोणाला वाटत असेल की ऍग्रीकल्चर इंडस्ट्री नाही आहे तर प्लीज तुम्ही सांगा आम्ही आम्हाला म्हणजे आम्ही कोर्टात गेलो आम्ही सांगितलं आम्ही सहा कोटी भरणार नाही कारण की आमची अॅग्रिकल्चर इंडस्ट्री आहे असो त्या गोष्टी खूप आहेत पण जर माझ्यासारख्या व्यक्तीला पण त्रास होतो <coughs> तर आपल्यासारखे लोक घाबरणारच भीतीचं वातावरण राहणारच म्हणून मी तुम्हाला समजून घेऊ शकते कारण मी पण एक व्यापारी आहे व्यापाऱ्याला काय त्रास होतो हे मला चांगलं माहिती आहे मानवांनो मानसिंगा इंडस्ट्रीज असेल खतकार का कर, कर, खत कारखाना असेल औद्योगिक वसाहत असेल त्या वसाहतीतले छोटे मोठे उद्योगधंदे असतील निर्मल सीड्स असेल शेतकरी संघ असेल या उद्योगांमुळे रोजगार निर्मिती झाली ट्रान्सपोर्टची निर्मिती म्हणजे ट्रान्सपोर्टसाठी लोकांना रोजगार मिळाला हॉटेल व्यवसाय चांगले चालायला लागतात तसेच अनेक लहान मोठ्या लघु उद्योगांना च्या माध्यमातून आपल्या तालुक्याचं चा अर्थचक्र चालू राहतं ते गतिमान होतं परंतु आजची वस्तुस्थिती जी आहे ती अगदी भयानक आहे ते म्हणजे आज आपण बघतोय मानसिंगा इंडस्ट्रीज बंद पडली शेतकी संघ बंद पडला औद्योगिक वसाहतमध्ये जे काही छोटे मोठे उद्योग होते त्या उद्योगांना व्यवस्थित सोय सुख सुविधा नसल्यामुळे त्याचा अभाव असल्यामुळे ते उद्योग बंद पडले त्याला एक महत्वाचं कारण गुंडागर्दी सुद्धा आहे हे आपण सगळेजण बारकाईने बघा खत कारखान्यांच्या नवीन बांधकाम चालू आहे ते टेंडर सुद्धा नातेवाईकांना दिलं जवळच्या मित्रांना दिलं आणि त्यामुळे बांधकाम जर आपण बघाल तर ते बंद पडलेलं आहे परिणामी कारखाना बंद झाला रोजगार बंद झाला कामगार वाऱ्यावर झाले हमाल ट्रान्सपोर्ट हॉटेल व्यवसाय या अनेक लोकांना च्या रोजीरोटीवर त्यामुळे परिणाम झालेला आहे उलट एकही उद्योग या संघात आला नाही मग व्यापारी आणि उद्योगांसाठी आपण काय केले आपण त्यांनी म्हटलं की मी व्यापाऱ्यांसाठी हे केलं मी ते केलं पण व्यापार उद्योगासाठी काय केलं हे आपण सगळेजण थोडस अभ्यासपूर्वक आपण या सगळ्या गोष्टी बघाव्या अशी मी आपल्याला विनंती करेन <coughs> मार्केट कमिटीची जागा होती त्या जागेत ती जागा कोणा कोणी घेतली सांगा मला मार्केट कमिटीची जागा कशी कशा पद्धतीने हडप केली गेली याचा सुद्धा आपण अभ्यास केला पाहिजे मार्केट कमिटीत विरोधकांना प्रशासक पदी कोणी बसवलं मार्केट कमिटीत आत्ताही कोण कोण सोबत आहेत नगरपालिकेत साठ चा सा जो फॉर्म्युला आहे त्याचा सेटलमेंटचा विषय तो तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे शेतकी संघात कोण सोबत आहे किती दिवस आपण हे सगळं जनतेच्या डोळ्यामध्ये धु धुळफेक करणार आहेत आणि आपण सगळेजण सहन करणार आहोत या गोष्टींचा आपण अभ्यास केला पाहिजे नगर देवळात दहा वर्षापासून एम आय डी सी टाकणार त्याचं ऑनलाईन उद्घाटन झालं परंतु तिथं जागेवर एमआयडीसीचा काहीच ठिकाणा नाही मात्र नांद्रेची जी फॅक्टरी होती ती छान सेट झाली आहे व्यापाऱ्यांना गावात शांतता शांततेत व्यवसाय करायचा असतो ती शांतता गावात आहे का याला जबाबदार कोण हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे शॉपिंग कॉम्प्लेक्स बांधून गाळे विक्रीचा जो व्यवसाय थाटलाय त्याला आपण विकास म्हणायचा का मी हे फक्त प्रश्न विचारले उत्तर तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे बांधवांनो दहा दहा दिवस नळाला पाणी येत नाही आपण पाचोरा शहरात राहतो दा दहा दहा दिवस नळाला पाणी येत नाही वॉटर फिल्ट्रेशन प्लांट आपल्या इथं बनवलाय तो चालू नाही परिणामी खराब पाणी नागरिकांना मिळतं आरोग्य धोक्यात आहे शहरात चांगले उद्यान नाही जॉगिंग ट्रॅक नाही जलतरण तलाव नाही क्रीडा संकुल नाही आपल्या पाठवऱ्यात चांगलं नाट्यगृह हो नाही शेतकऱ्यांचा विचार केला तर शेतकऱ्यांच्या प्रचंड समस्या आहेत बेरोजगार तरुणांच्या समस्या आहेत शैक्षणिक समस्या आहेत शाळा आहेत तर तिथे शिक्षक नाही शिक्षक आहेत तर शाळा व्यवस्थित नाही गळक्या आहेत आरोग्य आपले सरकारी दवाखाना असेल त्याची अवस्था खराब आहे हे सगळ्या गोष्टी वाऱ्यावर आहेत महिलांचा विचार केला के तर महिला असुरक्षित आहे व्यापारी असेल पत्रकार असेल प्रशासकीय अधिकारी असतील सगळ्यांवर दहशत आणि गुंडगिरी या मतदारसंघात झालेली आहे आणि दोन नंबरच्या धंद्यांचा सुळसुळाट या मतदारसंघात झालाय मग आपण ह्या सगळ्या गोष्टींना विकास म्हणायचा का मग ह्याच गोष्टींचा विकास झालाय का आणि मला आपण प्रामाणिकपणे सांगा की तात्यांच्या कार्यकाळामध्ये अशा गोष्टी होत्या का हे चित्र असं होतं का त्यावेळी मला सगळं चांगलं आठवतंय तात्यांच्या काळामध्ये व्यापारी खुश होते अधिकारी खुश होते तात्यांनी कधीच कोणाला त्रास दिला नाही त्यामुळे आपल्याला हे चित्र कुठेतरी बदलावं लागणार आहे मला वाटतं आपल्याला सगळ्यांना माहितीच आहे की मी राजकारणात येणार नव्हती मला राजकारणाची आवड नव्हती पण मला राजकारणात यावं लागलं ते पण परिस्थितीमुळे मला राजकारणात यावं लागलं हे आपल्याला सगळ्यांना माहिती आहे मला असं वाटतं मी आता मी प्रत्येक गोष्टीतून पॉझिटिव्ह घेण्याचा प्रयत्न करत असते मला या तीन वर्षात राजकारणात सेट व्हायला प्रचंड त्रास झाला कारण मी त्या फ्लो मध्येच नव्हती कधी पण मला एक कळतं की याच्यातून मी पॉझिटिव्ह असं घेते की कदाचित तात्यांच्या हातून काही गोष्टी करायच्या राहून गेल्या असतील आणि परमेश्वराने मला ती बुद्धी दिली आणि ते कदाचित माझ्या हातून करून घ्यायचं असेल म्हणून मला राजकारणात यावं लागलं त्यामुळे माझ्यावर कुणी टीका केल्या कितीही टीका केल्या काहीही केलं तरी मी सध्या डोक्यावर बर्फाची गाडी ठेवली आहे डोकं शांत ठेवून फक्त मला तो पक्षाचा तो डोळाच दिसतोय मला दुसरं काहीच दिसत नाहीये त्यामुळे मी कुणावरही काही बोलणार नाही आपल्याला मी म्हणजे मला सांगावंच वाटतं की तात्यांचा प्रत्येक गोष्टीत इतका अभ्यास असायचा की आता कोणतरी उल्लेख केला त्यांनी एकदा हाऊसमध्ये व्हॅटवर बोलले होते जवळजवळ दीड ते दोन तास ते व्हॅटवर बोलले होते त्यावेळी विरोधी पक्ष नेत्यांनी इतकं कौतुक केलं आणि त्यांना चिठ्ठी पाठवली की धन्यवाद तुमच्यामुळे माझं नॉलेज वाढलं आणि मला तुम्ही भेटायला या मला अजून तुमच्याकडून माहिती पाहिजे असं असं त्यांना त्यावेळी हे चिठ्ठी आली होती बांधवांनो मी आपल्याला एक विनंती करेल आता राजेश वयांनी पण सांगितलं की जीएसटीच्या वेळी कोणीही पुढे आलं नाही कोणताही लोकप्रतिनिधी नाही किंवा कोणीच पुढे आलं नाही जीएसटीचा विषय होता तेव्हा पण मी आपल्याला सगळ्यांना शब्द देते की जसं साहेबांनी वॅजच्या बाबतीत केलं तसं आपल्या आप व्यापारी बांधवांच्या ज्याही अडचणी असतील जीएसटीच्या बाबतीत असतील इन्कम टॅक्स काही अडचणी असतील तर मी त्याच्यासाठी शंभर टक्के आपण मला साथ दिली तर मी नक्की त्या गोष्टीचा पाठपुरावा करेल आणि शेत व्यापाऱ्यांच्या कोणत्याही अडचणी असतील त्याच्यासाठी मी शंभर टक्के आपल्या सोबतच राहणार हा मी आपल्याला शब्द देते मानवांना खरोखर आपल्याला आता गांभीर्याने विचार करण्याची वेळ आली आहे गुंडगिरी आणि दहशतीला आपण बळी पडू नका शहरात शांतता ठेवा भयमुक्त वातावरण ठेवा असल्या वाता तसं वातावरण असल्याशिवाय व्यापाऱ्या व्यापारामध्ये वाढ होणार नाही आपण माघारीच्या दिवशी चित्र बघितलं असेल ज्या दिवशी माघार झाली त्या दिवशी आपण प्रांत कार्यालयामध्ये जो प्रकार घडला दोन उमेदवारांच्या दोन्ही साइडच्या गुंडांनी जे वातावरण तयार केलं होतं ते इतकं भयावह होत की असं वाटत होतं इथे पाचोरा आहे का बिहार आहे हेच कळत नव्हतं असं भयानक वातावरण असं भयानक चित्र त्या दिवशी समोर आलं होत ह्या गोष्टी या पाचोरा बडगाव मतदारसंघामध्ये असं संस्कार पूर्वीचे जे लोक होऊन गेले ते अतिशय सुसंस्कृत होते असं वातावरण याच्यापूर्वी कधीही नव्हतं त्यामुळे हे वातावरण बदलणं गरजेचं आहे असं मला वाटतं भयमुक्त भ्रष्टाचारमुक्त आणि सर्वांगीण विकास हा माझा संकल्प आहे आपण जर वचननामा बघाल तर त्यात सुद्धा आपण मी उल्लेख केलेला आहे त्याच्यात घोषित केलेला आहे प्रत्येक सहा महिन्यामध्ये मी सर्व व्यापारी बांधवांच्या बैठका घेऊन त्यांच्या समस्यांचा आढावा घेऊन आपल्या सगळ्यांना सोबत घेऊन मतदारसंघाला उद्योग नगरी म्हणून विकसित पाचोरा करण्याचा संकल्प मी केलेला आहे हा संकल्प पूर्ण करण्यासाठी मला तुमची सगळ्यांची खंबीर साथ पाहिजे ती साथ जर मिळाली तर तो संकल्प नक्की शंभर टक्के पूर्ण होईल आणि त्या दिवशी आरोता त्यांच्या आत्म्याला शांती लागेल कारण की त्यांनी व्यापाऱ्यांसाठी आणि शेतकऱ्यांसाठी या दोन घटकांसाठी त्यांचं आयुष्य पूर्ण वाहून दिलेलं आहे त्यामुळे आपल्या आशीर्वादाची आणि खंबीर साथीची मला गरज आहे बांधवांनो मागील अनेक वर्षापासून आपल्या उद्योग विश्वामध्ये प्रगती झालेली नाही नवीन उद्योग नाही कोणताही रोजगार नाही आणि रोजगारासाठी किंवा उद्योगासाठी कोणतंही चांगलं धोरण आलेलं नाही पाचोऱ्याच्या औद्योगिक विश्व विस्तारित व्हावं वाढावं समृद्ध व्हावं ही माझी मनापासून इच्छा आहे आणि त्यासाठी तुमचे आशीर्वाद आणि एक महिला म्हणून या मतदारसंघामध्ये इतिहास घडावा आणि पहिली शिवसेनेची आमदार म्हणून आपण मला विधानसभेत पाठवावं यासाठीची मी आपल्या सगळ्यांना विनंती करते आणि विनंती करत असताना या तालुक्याची लेख म्हणून आणि आपली बहीण म्हणून मी हट्ट करते म्हणजे तुम्ही समजून घ्या मला काय म्हणायचंय तुम्ही शंभर टक्के माझ्यासोबत तुम्हाला राहावंच लागेल आणि तुम्ही राहाच असा मी हट्ट करते आपल्याला आणि माझी निशाणी आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की मशाल ही मशाल आपण प्रज्वलित करावी या पाचोरा बडगाव मतदारसंघातील दहशत संपवण्यासाठी मशाल प्रज्वलित करावीच लागणार आहे आणि वरून दोन नंबरचं बटन आहे हे आपण लक्षात ठेवावं आपण सगळे सुटने आहात आपल्याला बटन सांगण्याची गरज नाही परंतु ती मला आता सवय झाली बटन सांगण्याची कारण की तीन हजार कोटीचा विकास केल्यानंतर सुद्धा आमदारांना डुप्लिकेट वैशाली सूर्यवंशी नावाची उमेदवार भरण्याची वेळ येते याच्यात मला माझी माझा विजय आहे असं मला शंभर टक्के खात्री झालेली आहे म्हणून माझी आपल्याला पुन्हा एकदा विनंती आहे की आपण मशाल आपण स्वतः तर आपलं कुटुंब करणारच मशालीला मतदान परंतु आपले कस्टमर असतील नातेवाईक असतील सगळ्यांना आपण सांगावं की मशालीलाच मतदान करा ही विनंती मी आपल्याला पुन्हा एकदा करते आणि मला यायला वेळ झाला आपण सगळेजण वाट बघत होते त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करते